नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. श्री गुरुदेव श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचाच लाडका, संकटांचं निवारण करणारा आणि शुभारंभाचा देव म्हणजे आपले गणपती बाप्पा. गणपतीची पूजा म्हटलं की आठवतं ते काय, तर ते फुलं, दुर्वा, लाल जास्वंदीचं फूल आणि हो, सगळ्यात खास म्हणजे मोदक. पण का का बाप्पाला इतकं प्रिय आहे मोदक आणि तेही अगदी 21 मोदक? आपण सर्वजण गणपती बाप्पांची पूजा किती भक्तिभावाने करतो ना, आणि त्यात मोदक नसेल तर जणू काही पूजाच अपूर्ण वाटते. पण कधी विचार केलात का, बाप्पाला नेमके 21 मोदकच का दाखवले जातात? चला तर या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत यामागचं पौराणिक आणि धार्मिक रहस्य. आपल्याला माहिती आहे गणपतीला मोदक का आवडतो? यामागे फक्त चव नव्हे तर एक गूढ अर्थ आहे. मोदक हा शब्द संस्कृतमधून आला आहे. मोद म्हणजे आनंद आणि क म्हणजे देणारा, म्हणजे मोदक आनंद देणारा. गणपती म्हणजे ज्ञानाचा, समतेचा आणि सुखाचा अधिपती. गणपती हे रूप आहे आत्मसमाधानाचं आणि म्हणूनच त्याचा आवडता नैवेद्य म्हणजे मोदक, म्हणजेच समाधानाचं प्रतीक. मोदकाच्या बाहेरचं आवरण कठीण म्हणजे जीवनातील अडथळे, आतला गाभा गूळ आणि नारळ म्हणजे जीवनातील आनंद आणि गोडवा. बाप्पा आपल्याला शिकवतो, अडचण झेलायला तरच आनंद मिळतो. ठीक आहे, पण 21 हा पवित्र अंक आहे. या 21 मोदकाचं प्रतीक आहे पंचज्ञानेंद्रिये, म्हणजेच डोळे, कान, नाक, जीभ, त्वचा. दुसरं म्हणजे पंचकर्मेंद्रिये, हात, पाय, वाचा, गुद, उपस्थ. पंचमहाभूत म्हणजे पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश. पंचप्राण, प्राण, अपान, समान, उदान, व्यान आणि शेवटचं म्हणजे मन. हे सगळ्यांना नियंत्रित करणारी, म्हणजे हे 21 घटक जे आपल्याला मानव बनवतात ते सर्व बाप्पांच्या चरणी अर्पण केल्याचं प्रतीक म्हणजे हे 21 मोदक. हे केवळ अन्न नाही तर ही आपली श्रद्धा आहे, ही आहे आत्मसमर्पणाची गोड चव. चला तर आता पाहूया 21 मोदकाची गणपती बाप्पाची सुंदर अशी पौराणिक कथा. एकदा माता पार्वतीने अतिशय चविष्ट असा मोदक तयार केला. तो इतका खास होता की ज्याला दिला जाईल त्याचं ज्ञान वाढेल, बुद्धी तीव्र होईल. तिने तो मोदक गणेश आणि कार्तिकेय या दोघांना दाखवला आणि सांगितलं, तुमच्यापैकी जो संपूर्ण ब्रह्मांडाची सर्वात लवकर परिक्रमा करेल त्याला हा मोदक मिळेल. कार्तिकेय लगेच त्याच्या वाहनावरून संपूर्ण पृथ्वीला प्रदक्षिणा घालायला निघून गेला. पण गणपतीने काय केलं? त्याने आपल्या आई-वडिलांना 3 वेळा प्रदक्षिणा केली आणि म्हणाला, माझं ब्रह्मांड म्हणजे माझे आई-वडील, त्यांच्याशिवाय काहीही नाही. या बुद्धीने प्रसन्न होऊन माता पार्वतीने तो मोदक गणपतीला दिला.
तेव्हापासून गणपतीला मोदक प्रिय झाला. ही कथा आपल्याला काय शिकवते? ही केवळ बाहेरचं जग धावत राहणं उपयोगाचं नाही. खरी श्रद्धा, प्रेम आणि समजूत यांना महत्त्व आहे. मोदक हे केवळ धार्मिक नैवेद्य नाही, तर पौष्टिक अन्न आहे. उकडीचा मोदक स्टीम केला जातो म्हणून तो हेल्दी आहे. गूळ हेमोग्लोबिन वाढवते आणि नारळ मेंदूसाठी पोषक. म्हणजे हा नैवेद्य म्हणजे भक्ती आणि आरोग्याचं सुंदर मिश्रण आहे बरं का. मोदकाचे बाहेरचे आवरण म्हणजे जीवनातील आव्हाने आणि अडचणी. आतला गूळ नारळाचा गाभा म्हणजे त्यामागे असलेलं गोड सुख आणि समाधान. गणपती आपल्याला शिकवतो की आयुष्याच्या अडचणी पार करा आणि आनंदाचा गाभा शोधा. आजच्या काळातही आपण मोदकाच्या माध्यमातून संस्कृती जपत आहे. तुम्हीही जपतच असाल ना? गोड खाणं म्हणजे गोड बोलणं, आनंद देणं आणि समाधान पसरवणं. गणपतीच्या पूजेत मोदक म्हणजे आपल्या संस्कृतीची गोड चव. बाप्पाचा नैवेद्य म्हणजे फक्त देवाला अर्पण नसतो, तर तो घरातल्या सर्व सदस्यांमध्ये प्रेम, भक्ती आणि एकाग्रतेचा संदेश देतो. म्हणूनच पुढच्या वेळेस जेव्हा आपण 21 मोदक बाप्पाला अर्पण करू, तेव्हा लक्षात ठेवा, आपण फक्त गोड पदार्थ नाही, तर आपलं शुद्ध मन, कर्म आणि श्रद्धा अर्पण करत आहोत. कसा वाटला हा व्हिडिओ? तुमच्याकडेही काही खास कथा, परंपरा असतील तर कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला का? तुमच्याकडे अशा काही खास पारंपरिक गोष्टी असतील तर कमेंटमध्ये शेअर करा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.